नमस्कार प्रेमळ भक्तांनो, श्री स्वामींचे स्मरण हा प्रपंचातला निव्वळ नफा होय. गुरु माऊली अण्णासाहेब मोरे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. देहासंबंधीची नाती, पती पत्नी, आई वडील, बहीण भाऊ वगैरे यांबाबत प्रत्येकाचे कर्तव्य आहेच, पण मनुष्याचे कर्तव्य आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचे होणे. नोकरी करणाऱ्यांनी आपले कर्तव्य नीट बजवावे, घरातल्या मंडळींनी आपले काम नीट मन लावून करावे. हे सर्व करून उरलेला सर्व वेळ श्री स्वामी महाराजांच्या नामस्मरणात घालवावा. आपण एखादा व्यापार केला तर त्यातील निव्वळ उत्पन्न हाच आपला खरा नफा असतो. त्याचप्रमाणे परब्रह्म श्री स्वामी महाराजांचे स्मरण हा प्रपंचातला निव्वळ नफा होय, असे गुरु माऊली अण्णासाहेब मोरे यांनी दिंडोरी येथे सांगितले. गुरु माऊली अण्णासाहेब मोरे म्हणतात की आपण पुष्कळ वाचले, ऐकले, पण ते कृतीत उतरवले नाही. कृतीशिवाय समाधान नाही. ज्याने कृती केली त्यानेच ऐकले असे समजावे. देह हा अनित्य आहे, तरी आम्हाला देहाचे प्रेम सुटत नाही. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आणि रावापासून रंकापर्यंत प्रत्येकाची धडपड सुरू असते ती समाधान मिळवण्यासाठी. लहानाचे मोठे झालो, विद्या आली, नोकरी मिळाली, पैसा अडका मिळाला, विवाह केला, मुले बाळे झाली, ज्या ज्या गोष्टी समाधान मिळाले असे वाटले त्या त्या गोष्टींसाठी प्रयत्न केले, तरीही समाधान मिळत नाही. देहाच्या प्रेमाशिवाय प्रापंचिक गोष्टी चालणार नाहीत हे खरे असले तरी देहाच्या सुखाकरिता जन्मभर आटापिटा करणे योग्य नव्हे. याचा फायदा आपल्याला होत नाही. देह गेला की सगळे जाते. कृतीशिवाय बोलणे व्यर्थ आहे. स्वातंत्र्य आणि स्वैरवर्तन बाहेरून सारखेच दिसतात, पण त्यांच्यात फार फरक आहे. स्वातंत्र्य हे पवित्र आहे, तर स्वैरवर्तन हे अपवित्र आहे. आपल्याला स्वातंत्र्य फक्त स्वतःची उन्नती म्हणजे आत्मोन्नती करण्यापुरतेच आहे. इतर बाबतीत म्हणजे प्रपंचाच्या बाबत आपल्याला बंधने आहेत आणि ती आवश्यक असतात, असे गुरुमाऊली सांगतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.